छत्रपती संभाजी महाराज फाउंडेशन आणि सह्याद्री फाउंडेशनतर्फे आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेरूळ येथील घृष्णेश्वर मंदिरासमोर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजीराजे भोसले यांच्या समाधीस्थळाची स्वच्छता करण्यात आली. यावेळी फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. स्वच्छता मोहिमेदरम्यान समाधीस्थळाच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आणि घाणीचे साम्राज्य दिसून आले. तसेच सुरक्षेच्या उपाययोजनांचा अभाव जाणवला. यानंतर संबंधित अधिकाऱ्यांशी संवाद साधून सुरक्षा वाढवण्यासह अतिक्रमण दूर करण्याबाबत चर्चा करण्यात आली.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेरूळ येथे आज अ, मालोजीराजे भोसले अ, यांची समाधीस्थळी आपण इथं आलेलो आहोत. आपल्यासोबत काही फाउंडेशनचे कार्यकर्ते आहेत, अ, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. आज तुम्ही इथं अ, समाधीस्थळी आलेले आहात, इथं तुम्हाला काय बघायला, चित्र बघायला भेटलेलं आहे?
नमस्कार, माझं नाव संभाजी सुदामराव सोनवणे, छत्रपती संभाजी महाराज फाउंडेशन अध्यक्ष, तसेच सह्याद्री फाउंडेशनतर्फे सुद्धा आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आमचं गेल्या महिन्याभरापासून इथला एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आपल्या शहरामध्ये की छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये मालोजीराजे भोसले यांची समाधी असून देखील इथं प्रशासनाचं व पुरातत्व खात्याचं या ठिकाणी दुर्लक्ष आहे. या निमित्त आम्ही या ठिकाणी स्वच्छतेसाठी आलेलो होतो. आम्ही स्वच्छता करून झाल्यानंतर आम्ही इथं बघितलं की इथं आल्यानंतर आमचं असं लक्षात आलं की इथं अतिक्रमणाचं मोठ्या प्रमाणात इथं वावर आहे आणि स्वच्छतेचं सुद्धा या ठिकाणी प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. म्हणजे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळं आज या ठिकाणी आपण सगळेजण मंदिरात जाऊ शकतोय व आपल्या विविध धार्मिक स्थळी जाऊ शकतोय, <clears throat> तर अशा धार्मिक स्थळं आपले ज्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोबांची म्हणजे मालोजी राजांची समाधीची अतिशय दुरावस्था या ठिकाणी झालेली आहे. हे आम्हाला ते त्या व्हिडिओमध्ये बघायला गेलं नाही, त्यामुळं आम्ही छत्रपती संभाजी महाराज फाउंडेशनतर्फे या ठिकाणी आलेलो आहोत आणि स्वच्छता करण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता की इथं अतिक्रमण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. आता आमचं काही जणांशी बोलणं झालं, आता त्यांचे नावं मी या ठिकाणी घेऊ शकत नाही, तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं सांगितलं की कलेक्टरसुद्धा या ठिकाणी स्वतः येऊन गेले, त्यांनी इथली पाहणी केली, त्यांनी अतिक्रमण वगैरे सगळं बघितलं. कलेक्टरचं सुद्धा इथले लोक ऐकत नाही आहेत म्हणल्यावरती मग आपल्यासारखेच सर्वसामान्य इथे येऊन काय करणार आहेत? तर त्यामुळं आम्ही आता निवेदन या ठिकाणी कलेक्टर साहेबांना देणार आहोत की आपण स्वतः पुन्हा एकदा या ठिकाणी यावं व इथलं अतिक्रमण त्यांनी सगळ्यात पहिले हटवून टाकावं, कारण की इथं पर्यटन भरपूर मोठ्या प्रमाणात येतं. आपण वेरूळ येथील घृष्णेश्वराचं मंदिर आहे, त्या घृष्णेश्वराच्या मंदिराकडे जा जात असतानाच आपल्याला डाव्या हाताला ही मालोजी राजांची समाधी या ठिकाणी बघायला मिळते. तर मालोजी राजांच्या समाधीस्थळी भरपूर जणांना जायचं असतं, पण भरपूर अशा लोकांना माहिती नाही, कारण की आपण छत्रपती संभाजीनगर येथील र रहिवासी आहोत. आपल्यालाच आता समजा आम्हालाच जर कधी आत्ता कळत असेल की मालोजीराजांची समाधी या ठिकाणी आहे, तर पर्यटकांना कळणं हे भरपूर असं गरजेचं आहे. आता आम्ही इथून गेल्यानंतर लगेचच, आज तर रविवार आहे, सो उद्या आम्ही कलेक्टर साहेबांना व पुरातत्व खात्याला या ठिकाणी निवेदन देणार आहोत की आपण या अ, समाधीची त्यांनी देखरेखसाठी एक आपल्याला माणूस पाहिजे इथं, कंपल्सरी उपस्थित पाहिजे या ठिकाणी.
कंपल्सरी उघडी पाहिजे.
त्यांनी रोज इथं दिवाबत्ती केली पाहिजे व रोज ही समाधी त्यांनी सकाळी अ, सात वाजता अ, उघडायची आहे आणि रात्री अ, नऊ साडेनऊ वाजता बंद केली तरी चालेल, पण आपल्याला इथे रोज एक अ, त्यांचा एक माणूस या ठिकाणी लागणार आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर आता आपण इथं Sudarshan न्यूजचा कॅमेरा इथं आलेला आहे. त्याचबरोबर आपण जर पाठीमागं बघितलं तर इथं मोठ्या प्रमाणात इथं अतिक्रमण करण्यात आलेलं आहे आणि हेच अतिक्रमण झाल्यानंतर इथं मोठ्या प्रमाणात घाण देखील हे लोक करतात. आपण जर ह्या समाधीस्थळी याच्या मागं पाठीमागे जर बघितलं तर इथं अक्षरशः दारूच्या बॉटल देखील इथं पडलेल्या आहेत आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात इथं घाण देखील पडलेली आहेत. इथं बरेच पर्यटक इथं भेट देतात, परंतु अनेक पर्यटक असे असे आहेत की ज्यांना इथं येऊन देखील हे समाधीस्थळीचं महत्त्व हे देखील समजत नाही आहे. आपण जर आता बघितलं तर इथं एवढ्या मोठ्या प्रमाणात घाण आहे की नेमकं इथं समाधी आहे की नेमकं काय आहे हे देखील इथं चित्र अस्पष्ट होतं आहे. परंतु प्रशासन याकडे कधी लक्ष देईल हे देखील महत्त्वाचं असणार आहे.
आम्ही वेरूळ येथे समाधीस्थळ मालोजीराजे भोसले यांच्या समाधीस्थळावरती इथं आता भेट दिली. याच्यापूर्वी पण आम्ही मोहिमा घेतल्या, त्या स्वच्छता मोहीम केलेली आणि दिवाळीच्या वेळेस आम्ही पहिला दिवा मालोजीराजे भोसले यांना लावून नंतर मग आमच्या घरात दिवा लावला. आम्ही यांचा उपक्रम दरवर्षी राबवत असतो. आमचं सह्याद्री प्रतिष्ठान संघटना या संघटनेमार्फत आमची कामं चालतात. याच्यामार्फत आम्ही गडकिल्ले संवर्धन, बाकी इतर जे जे पुरातन वास्तू आहे, पुरातन जे समाधी आहे, हे आम्ही जे याचे याचे जीर्णोद्धाराचे कामं आमची संघटना करत असते. तर आम्ही इथं वेळोवेळी वेळोवेळी इथं येऊन बघतो. इथं या लोकांना आम्ही सांगितलेले बघा, ह्या इथं जर बघायला गेलं तर ही समाधी आहे का नेमकं दारूचा अड्डा आहे? हे जर बघायचं असेल तर हे ज्वलंत उदाहरण बघा, इथं हे अशा बॉटल बॉटल्स आहे. आणि राहिला प्रश्न पुन्हा इकडं जर बघायला गेलं तर ही इकडं गोखाडीसारखी झालेली आहे. जिथं जर त्या औरंग्याला जिथं संरक्षण दिलं जातं आणि इथं जे आमचे पूर्वज आहे मालोजीराजे भोसले हो, त्यांची समाधी स्थळाला जर इथं संरक्षण मिळत नाही, पुरातत्व खातं काय झोपलेलं आहे का? त्या औरंग्याला काही कारण नसताना, काही काही म्हणजे निमित्त नसताना सुद्धा त्याला जर दहा दहा ते दहा दहा पोलीस कॉन्स्टेबल तिथं ज्या पुरातत्व विभागाचे ज्या अधिकारी तिथं नेमलेले आहे, तिथं त्यांचे काही कर्मचारी नेमलेले आहे, तिथं त्यांची ड्युटी आहे, त्यांना संरक्षण दिलेलं आहे. मग इथं संरक्षण का नाही? तिथं अतिक्रमण नाही, इथं अतिक्रमण का केलेले आहे? हे हे सगळं चुकीचं आहे. हे सरकार का झोपलेलं आहे का? सरकार काय उघड्या डोळ्यानं बघत नाही का? हे सरकारला सरकारच्या निदर्शनास आणण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे आणि आम्ही Sudarshan चॅनल यांना आम्ही भेट दिलेली. यांना आम्ही सांगितलं का बुवा हा आमचा मुद्दा आहे आणि हा तुम्ही जगापर्यंत म्हणजे समोर मांडा. कारण काय झालेलं आहे का औरंगजेबाचं तुम्ही तिथं आज एवढे मुद्दे सोशल मीडियावर याच्यावर त्याच्यावर चालू आहे, पण तिथं ज्याला संरक्षण किती हे बघा आणि इथं संरक्षण कधी देणार त्याचं आम्हाला पहिले उत्तर द्या. कारण हे बघा, ही जर अशी गोखडी जर होत असेल आमच्या पूर्वजांची किंवा आमच्या इतिहासाचं जर अशी राखरांगोळी होत असेल तर याला आम्हाला तरुणांना केसेस अंगावर घ्यावं लागणार आहे आणि आम्हाला आंदोलन करून हे अतिक्रमण हटावं लागणार आहे. जर सरकारची इच्छाच असेल तर सरकारने मग त्याच्यासाठी तयार राहावं. आम्ही कारण की आमचा अंत पाहू नका. हे इथं कंपाऊंड होते, हे कंपाऊंड सगळं तोडले गेलेले आहे. हे हे बघा तुम्ही सगळीकडे इथं हे काय हे नेमकं हे राखरांगोळी करून टाकलेली आमच्या पुरातन वास्तूंची इथं यांनी. सरकारने याच्यात लवकरात लवकर दखल घ्यावी.
कारण आम्ही आता निवेदन देणारच आहोत अ, सोमवारी उद्या कलेक्टर वगैरे त्यांना सगळ्यांना निवेदन देणार आहे. त्याच्यासाठी म- सरकारला विनंती आणि प्रशासनाला बी विनंती, त्यांनी लवकरात लवकर इथं ॲक्शन घ्यावं आणि इथं अतिक्रमण हटवण्यात यावं आणि इथं सगळी स्वच्छता, इथं तार कंपाऊंड मारून देण्यात यावं आणि इथं पाट्या आम्हाला लागणार आहे, पाट्या आम्ही लावून घेऊ, कारण सरकारला काही गरज नाही. आम्ही तेवढी आ- आमची ऐपत आहे पाट्या लावायची. कंपाऊंड करून द्या आणि इथं अतिक्रमण हटवून द्या, बाकी आम्ही सगळं करून घेऊ. जय शिवराय.
नक्कीच आपण बघितलं तर हे सगळं दृश्य अक्ष- अक्षरशः विचलित करण्यासारखं आहे आणि सरकार याकडे कधी बघेल आणि कधी कारवाई करेल हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. मी गौरव जोंधळे, Sudarshan न्यूज, छत्रपती संभाजीनगर.